नमस्कार. आज चैत्र शुक्ल अष्टमी शके 1936, जागतिक आरोग्य दिन. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ज्येष्ठ समाजवादी नेते दत्ताजी ताम्हाणे यांचं निधन. मात्र निवडणुकांच्या धामधुमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याचा शासकीय पातळीवर विसर. फसवणूक करणाऱ्या गोवर्धन दुधावर कारवाई न झाल्यास गोवर्धन दुधाची ठाण्यातील विक्री बंद करण्याचा दूध विक्रेते संघटनेचा इशारा. आणि ठाण्यातील विश्वास सामाजिक संस्थेने साजरा केला आपला रौप्य महोत्सव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ज्येष्ठ समाजवादी नेते दत्ताजी ताम्हाणे यांचं वृद्धापकाळाने काल मध्यरात्री निधन झालं. ते 102 वर्षाचे होते. त्यांनी संसदीय राजकारणात आपल्या वागणुकीने एक आदर्श निर्माण केला होता. ताम्हाणे यांचा जन्म 13 एप्रिल 1913मध्ये रत्नागिरीत झाला. त्यांचे वडील हे ब्रिटिश काळात पोस्टमास्तर होते. लोकमान्य टिळकांचे ते भक्त होते. 5 वर्षाचे असताना ते लोकमान्य टिळकांचं भाषण ऐकायला गेले होते. सायमन कमिशन चले जावच्या आंदोलनातही ताम्हाणे सहभागी झाले होते. वडिलांच्या निधनानंतर 1940मध्ये ताम्हाणे आपल्या काकांकडे ठाण्याला राहायला आले. भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाने प्रभावित होत त्यांनी आपलं अभियांत्रिकीचं शिक्षण सोडून स्वातंत्र्य आंदोलनात उडी घेतली आणि पूर्णवेळ काँग्रेस कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम सुरू केलं. ठाण्यात झालेल्या मिठाच्या सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला होता. या आंदोलनाच्या वेळी झालेल्या लाठीमारात त्यांना डोक्याला मारही बसला होता. या आंदोलनाच्या दरम्यान त्यांचा भाऊ गणेश ताम्हाणे यांनी त्यांना आसरा दिला आणि सहकार्य केलं.
छोडो भारत आंदोलनाच्या दरम्यान ताम्हाणे यांना 27 महिन्याचा कारावासही झाला होता. ठाणे कारागृहातील ते पहिले राजकीय कैदी होते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर नव्या राजवटीतील प्रश्नांना तोंड देण्यासाठी दत्ताजी ताम्हाणे कायम अग्रेसर राहिले. SM Joshi, नाग गोरे, आचार्य अत्रे यांच्यासह ते सक्रिय होते. जिल्ह्यातील जंगल कामगारांच्या हक्कासाठीही त्यांनी लढा दिला. संपूर्ण ठाणे जिल्हा त्यांनी शब्दशः पायी फिरून पिंजून काढला होता. कळीचा घोडा या त्यांनी कुळकायद्यावर लिहिलेल्या पुस्तकाला शासनाचा पुरस्कारही मिळाला होता. गोवा मुक्तीसंग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळ यामध्येही त्यांचा सक्रिय सहभाग होता. दत्ताजी ताम्हाणे यांनी दोन्ही सभागृहाचं सदस्यत्व भूषवलं होतं. 1983मध्ये त्यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली. विधानभवनात त्यांच्या वयाच्या 100 निमित्त खास सत्कारही करण्यात आला होता. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam, Sharad Pawar, Manohar Joshi अशा अनेक नेत्यांनी त्यांच्या वयाची 100 गाठल्याबद्दल खास सत्कारही केला होता. आज दुपारी शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी दत्ताजी ताम्हाणे यांना आदरांजली वाहिली. मात्र थोर स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्य लढ्याचा अखेरचा साक्षीदार आणि तत्ववादी राजकारणी असलेल्या दत्ताजी ताम्हाणे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणं आवश्यक होतं. पण निवडणुकांच्या धामधुमीत राजकीय नेते तसंच प्रशासकीय अधिकाऱ्यांना याचं भान राहिलं नाही. त्यामुळे दत्ताजी ताम्हाणे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय होऊ शकला नाही. याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली. ठाण्याचे जिल्हाधिकारी पी वेलरासू यांनी अंत्यसंस्कारात उपस्थित राहून शासनाच्या वतीने दत्ताजी ताम्हाणे यांना आदरांजली वाहिली. घोडबंदर आणि त्यापुढे उभारल्या जात असलेल्या निवासी गृहसंकुलांना पाणी पुरवणं अशक्य असल्यामुळे नव्याने होणाऱ्या गृहसंकुलांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतः करावी अशी सूचना ठाणे महापालिकेने केली आहे. ठाण्याची लोकसंख्या 2017-2018 मध्ये 20 लाख होईल असं गृहीत धरून पाण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. पण लोकसंख्येने आत्ताच 20 लाखाचा आकडा पार केला असून तो पुढे आणखी वाढणार आहे. त्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे नव्याने होणाऱ्या गृहसंकुलांना पाणी पुरवठा करणं अशक्य आहे. ठाणे महापालिकेतर्फे नव्या गृहसंकुलांना ना हरकत देताना पाणी पुरवठा केला जाणार नाही असं स्पष्ट करण्यात येत आहे. त्यामुळे अशी गृहसंकुलं बांधणाऱ्यांवर पाण्याची जबाबदारी असेल असं पालिकेने स्पष्ट केलं आहे. घोडबंदर पट्ट्याचा विकास अपेक्षेपेक्षा तीव्रतेने झाला आहे. मात्र पालिकेने या परिसरात पाणी पुरवठा करण्यासाठी जलवाहिन्याच टाकलेल्या नाहीत. जलवाहिन्या नसल्यामुळे जलकुंभांना पाणी जोडणी देणं शक्य नाही. त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं जातं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
अगं ए गौरे, आज मतदानाचा दिवस आहे ना, चल ना मग मतदानाला. ए चल, चला चला.
काय कुठे निघाला तेवढ्या सगळ्या जणी?
आम्ही मतदान करायला निघालो आहोत. महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान केलेच पाहिजे आणि आता महिला मागे राहणार नाहीत.
ठेवा तुमच्यापाशी, पण मत कोणाला द्यायचं कळलं ना?
आम्हाला पैसे नकोत.
एवढा स्वाभिमान
का नसावा? आम्ही जागृत मतदार आहोत. चला ग.
कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
स्वतःमधील आत्मविश्वास जागृत केला तर काय होऊ शकतं हे येलो चित्रपटातून दिसतं. गौरी गाडगीळनी जे कमावलं ते आयुष्यभर काम करूनही आपण कमवू शकत नाही, अशा भावना येलो चित्रपटाचे निर्माते महेश लिमये यांनी काल ठाण्यात बोलताना व्यक्त केल्या. ठाण्यात गतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या विश्वास चॅरिटेबल ट्रस्टने आपला रौप्य महोत्सव साजरा केला. त्यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात महेश लिमये, अंबर हडप आणि कौशल इनामदार यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी बोलताना महेश लिमये यांनी या भावना व्यक्त केल्या. सुरुवातीला गौरी गाडगीळनी वॉटर थेरपी म्हणून जलतरण सुरू केलं. नंतर तिने यात विशेष मुलांच्या स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्याइतकं नाम कमावलं असं महेश लिमये यांनी सांगितलं. तर वेदनेचं आणि संवेदनेचं जग एकत्र येतं तेव्हा येलोसारखी कलाकृती जन्म घेते असं कौशल इनामदार यांनी सांगितलं. या सोहळ्यात शाळेतील विविध मुलांनी फॅशन शोपासून नृत्य नाटिका असे विविध कार्यक्रम सादर केले. यावेळी शाळेतील विविध विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते खास सत्कार करण्यात आला, तर पालव दाम्पत्याचा उत्कृष्ट पालक म्हणून गौरव करण्यात आला. ठाण्यामध्ये हिंदू नववर्ष साजरं करण्यात आलं. या नववर्षानिमित्त एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्या विचारांचं आदानप्रदान व्हावं, यातून समाजात सांस्कृतिक परिवर्तन व्हावं या उद्देशाने या नववर्ष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 4 वर्ष असा सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी सुराज्य या चित्रपटाचं सादरीकरण या सोहळ्यात करण्यात आलं.
त्याचबरोबर तालमणी मुकुंदराज देव यांच्या एका सीडीचं पोलीस आयुक्त विजय कांबळे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. ही सीडी यावेळी उपस्थितांना विनामूल्य देण्यात आली. यावेळी काही सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. सुराज्य चित्रपटातील कलाकारही या नववर्षानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात सहभागी झाले होते. सुराज्य या चित्रपटाची निर्मिती ठाण्यातील विनायक प्रभू यांनी केली आहे. या चित्रपटाच्या संगीताचं यावेळी सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते विकास आमटे यांच्या हस्ते सादरीकरण करण्यात आलं. 1970 नंतर प्रथमच अशा भपकेबाज सोहळ्यात आपण सहभागी झालो असल्याच्या भावना विकास आमटे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या. या कार्यक्रमादरम्यान मेकिंग ऑफ सुराज्य ही चित्रफीत दाखवण्यात आली. दुधाच्या पिशवीतून कमी दूध देणाऱ्या गोवर्धन दुधावर कारवाई न झाल्यास या दुधाची विक्री ठाण्यात बंद करण्याचा इशारा ठाणे शहर दूध व्यावसायिक कल्याणकारी संस्थेने दिला आहे. ठाण्यामध्ये रोज 15 ते 16 हजार लिटर गोवर्धन दुधाचं वितरण होतं. मात्र या दुधाच्या अर्धा लिटर पिशवीमध्ये साधारणतः 50 मिलीलिटर दूध कमी असतं. एका ग्राहकाच्या हा प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी विक्रेत्याकडे तक्रार केली. विक्रेत्यांनी याची खातरजमा करून या तक्रारीची तड लावण्याचा प्रयत्न केला, पण दूध उत्पादन करणाऱ्या कंपनींनी दाद न दिल्याने त्यानं ठाणे शहर दूध व्यावसायिक कल्याणकारी संस्थेकडे धाव घेतली. साधारणतः इतर कंपनीच्या अर्धा लिटर दुधाच्या पिशवीचं वजन केल्यावर ते 520 ग्रामच्या आसपास भरतं, पण गोवर्धन दुधाची पिशवी मात्र 460 ग्रॅमच भरते. म्हणजे या पिशवीतून 50 मिलीलिटर दूध ग्राहकाला कमी दिलं जातं. गेले अनेक महिने हा प्रकार चालू आहे. संस्थेने याबाबत कंपनीकडे तक्रार केल्यावर कंपनीने भारनियमनामुळे असं होत असेल असा खुलासा केला, पण वारंवार दूध कमी कसं येतं असा संस्थेचा प्रश्न आहे. याबाबत संस्थेने वैधमापन नियंत्रकांकडे तक्रार केली, पण गोवर्धन दूध ही कंपनी दिलीप वळसे पाटील यांची असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या तक्रारीची दखल घेतली जात नसल्याची संस्थेची तक्रार आहे. कमी दूध देण्याप्रकरणी कंपनीवर कारवाई न झाल्यास गोवर्धन दुधाची विक्री बंद करण्याचा इशारा ठाणे शहर दूध व्यावसायिक कल्याणकारी संस्थेने दिला आहे.